अवचितवाडी.
या बरं. हा, एक काम पार पडलं मस्त.
अ शामराव आलो, काय आहे भानगड?
भानगड म्हणजे लग्न केलं आम्ही.
हा कुठं तुमच्या नवऱ्या?
नवरे
हा
आम्ही दोघच नवरे.
आणि आम्ही दोघच नवरे.
हा असं तसं.
हा मग आम्ही दोघांनी एकमेकांशी लग्न केलंय.
हा, आणि एकमेक आम्ही राहणार आहे.
तुम्ही लग्न केलं
हा.
मग
बाबू?
काय झालं याला?
हे असं ते ठीक आहे, जाऊ दे.
हे येड आहे, येड आहे, तुम्ही लक्ष लक्ष देऊ. चला
हा.
चला चला, ए फोटो काढू त्याचे.
चला आपलं चला. एक नंबर तुम्हाला फोटो देतो काढून, चला.
ओ अण्णा, हा ते जाल्या श्यामे लग्न केलंय.
हा ठीक आहे. अरे त्यांचे लग्न झालेले आहे बाबा.
झाले, आता परत केलं डबल त्यांनी.
डबल म्हणजे
हा त्यांच्या त्यांच्या लग्न केलं त्यांनी.
जाल्यानी श्याम्यानी एकमेका संग गड्या संग गड्याचं लगीन.
हा ते तेच मंदिरात.
अरे तुझी झोप झाली का काय? बरं होतो त्याला तू रे. ठीक आहे, भा तिकडं काय काय रे.
ते पाहिलं ते सांगतोय तुम्हाला.
हा याच्या अरे त्याला गावाची चव घालवली बा या काट्यानी पार. गड्या संग गड्याचं लगीन हो, काय खरं नाही हो.
ओ आबा, ते जाले श्यामे लग्न केलंय.
हा, काय दुसरे लग्न केलं काय त्यांना? काय बायका नाही काय?
बाय त्याचं नाही, त्यांच्या त्यांच्या लग्न केलंय माणसा माणसात.
मग माणसं माणसं तुझं डोकं फिरलं ना?
हा
हा, मग तू लावशील का आम्हाला बरं का कोणाला बी?
डोता नाही फिरला आबा.
असं नको सांगू कोणाला.
मंदिरात जे पाहिलंय तेच मी तुम्हाला सांगू राहिलोय.
खरं बोलतो काय?
तुम्हाला भरोसाच नाही तर तिथं जा मंदिरात पाहिला.
चाललो मी बघायला. आणि जर का खोटं निघालं ना लय मारीन बरं का तुला.
नाही राव आबा, जा हो.
माणसं माणसाचे लग्न होत नसते.
ओ deputy deputy, ते जालन श्यामीने येत नाही तसं लग्न केलंय.
काय रे, काय केलं?
लग्न केलंय.
लग्न केलंय, लग्न केलंय, निसता लग्नाचा डोक्यात तो हा विषय. जाले निंद्या संग लग्न केलंय, स्वप्नात पाहिलं काय तो जाले जाले संग लग्न केलेलं?
स्वप्नात नाही पाहिलंय, मंदिरात पाहिलंय.
काय केलं मंदिरात?
जालेनी श्यामीनी दोघांचं लग्न केलंय एकमेका संग.
दो काय केलं?
ते दोघां एकमेकांनी एकमेका संग लग्न केलं.
तू बधीर झाला का? तुझी झोप झाली नाही? नाही जाऊन झोप. काही कसा बोलतो? त्यांचे लग्न झाले कसं काय लग्न करते परत?
दुसरं लग्न केलंय त्यांनी माणसा माणसात.
माणसा माणसात म्हणजे दुसऱ्या बाया आणल्यात का?
बाईच नाही तिथं, जाड्या जाड्यात लग्न केलंय त्यांनी.
मग दोघांनी एकमेका संग?
हा
अरे तू काय भांजाळला का काय? काही बोलतो का काय?
हाय ते पाहिलंय ते सांगतोय राव तुम्हाला.
आणि कुठं केलं लग्न?
तिथं मंदिरात ये.
आणि जर का रे बाजार हे खोटं निघालं मग तुला दाखवतो मी.
आणि खरंच ना राव deputy, मी दर्शन घ्यायच्या ऐवजी तुमच्याकडे आलो माहिती आहे. चला आता मी पण जातो.
काय रे बिच, काय करतो?
आणि पोरे पाहतो नाही तर लग्नाला मला.
खोटं नाही ना बोलत तू? चाष्टा करतो बाई. खोटं नाही ना बोलत?
नाही राव deputy,
मग तू इकडे बघ, पोऱ्या नको बघ, घरात काम करू लाग पळ. अरे कुठे चालला
ते येऊ द्यायला सुद्धा वहिनी सांगून येतो ना लग्न ते
तू? पण ते राहू दे, घरात बसते मी चालू आता.
जा तिथलंच.
अय डिग्या,
ओ वहिनी, आता जालन श्यामी लग्न केलंय.
काय रे घ्या. अरे देवा, आता दुसरं लग्न केलं का? आता पहिलंच लग्न निभवता नाही आलं आणि दुसरं कशाला केलं असन?
दुसरं नाही, दोघांनी जालू शामराव येता येता संग लग्न केलं.
मग त्या दोघांनी एकमेकासोबत लग्न केलं म्हणजे बाया नाही त्या लग्नामध्ये?
हा, बाया नाही माणसं, जडी हा एक जडी माणूस, हा एक जडी माणूस लग्न केलं.
बस रे, एवढं एवढं काय सांगतो, कुठं केलं
तिथे मंदिरात.
असं म्हणतोय?
हा जा भाऊ तुम्हीच, मला नको.
चल बरं मी येते. का? अरे बाजूला जाऊ दे मला.
हे चांगले पोच द्या बरं. हा आता हात टाक तिकडून व्यवस्थित जरा.
अरे अरे काय ए ए तेजस सर काय चाललंय?
हा हा क्या बात आहे. हा थांबा एक मिनिट, ते ते त्याच्याकडे बघा.
हे अरे काय चाललंय तेज?
हा आता उलटे उभे राहा, असे उलटे.
अरे ऐके,
थांबा ना अण्णा, फोटो काढू द्या ना
अहो
फोटो काढू दे
आम्हाला.
अरे हे चाललंय काय चाललंय
अहो फोटो बघा ना तुम्ही. हा हा क्या बात आहे.
तेजा, तू बंद कर बरं का, तू ऐकतो का नाही?
अरे
यांचं काय चाललंय मला कळू दे अगोदर.
अहो
अण्णा कुठं काय चाललंय? लग्न केलंय आम्ही दोघांनी.
आम्ही हा
हा
तुम्ही यांनी एकमेका संग
मग
हो हो
गडेरी गडे संग लगीन. अरे अरे काय आकला आहे का रे? ओ अरे अरे अवचितवाडीची चव तुम्ही मारसभर घातली पार बाबा. हे तर श्याम्या आले येडे, तू येडा झाला का त्याच्या?
अहो
अण्णा चौकशी जाईन, उलट नाव मोठं होईल.
हा हा
अरे कांदेच नाही तुम्ही डांबर फासले थोबाडाला माय.
अहो हे लय नॉर्मल आहे.
ए अरे ए शंकर, अरे बघ ना या दोघांनी लगीन केलं एक.
हे काय चाललं? अण्णा शंकर नाव तुमचं आहे.
अरे तुमच्यामुळं मी नाव विसरलो भोपार. अरे रे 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 तुमच्यामुळं वाटोळं झालं भो, मला नाव वय कळालं. ए आबा, अरे बुटार काढून थोबाड फोड यांचं.
अरे शंकर्या, मला सांगण्यापेक्षा तूच थोबाड लाल केलं पाहिजे होतं इतक्या वेळात त्यांचं.
आबा अरे हे गावात ठेवायच्या लायकीचे नाही राहिले, हाकून दिया गावातून.
तेच करतो आता मी.
अरे काय उपयोग येडे आता?
हा
काय झालं deputy?
अण्णा काय हो?
हे बघ ना deputy, गड्या सगळं गड्याचं लगीन. हो अरे कवा ऐकलं पाहिलं का तो?
अरे येडे झाले का काय, बधीर झाले का काय तुम्ही? काय चाललंय तेजस, काय आहे?
अहो हे नॉर्मल आहे deputy.
हा
अरे काय नॉर्मल आहे?
नॉर्मल आहे लग्न,
अरे
लग्न.
अहो नाव होईल नाव यांचं.
अरे काय नाव बावड, निसर्गाच्या विरुद्ध जायला लागले तुम्ही.
हा
त्यात काय विरुद्ध आहे?
हा
अरे कसं वाटन पेपरला येऊन दुसऱ्या दिवशी अण्णा मिशावाले संग मिशे झालं, मिशावाल्याचं लग्न अवचितवाडीमध्ये.
हा ना अरे ओ अरे आता बया संग बयाचं गड्या संग गड्याचं लगीन झाले. अरे वंश कसे वाढायचे? ए देवा तू उचल भाऊ मला द्यायला.
काय हो?
अरे तुमच्या पावल्या गुल होत्या तर त्या काय आला दोन बायांना हे केलं तुम्ही, त्यांच्या संग लग्नच करायचे नाही, एकमेकांसंग करायचे. मला संशय वाटत यांचा.
तसला काय नाहीये, काही काही नका म्हणू.
तसलं काय नाही. अरे मार ना, मला संशय आता संडासला एकत्र.
अय्यो झालं लग्न, गड्यासोबत गड्याचं लग्न झालं ना, अख्खी गडीच लग्नाला.
अण्णा
अहो एक तरी कलवरी म्हणून मला बोलायचं, मी आले असते.
बघा आता हे सुगंधाताई काय असं लग्न असल्यावर तुम्ही इतक्या मोठ्या हे झाल्या.
बघा आता हे काय चालू आहे.
अहो पण deputy तुम्ही बघताय डोळ्यांनी, दोघांनी मस्त लग्न केलं आता.
हा हा केलं आता.
हा आमच्या बायका नाहीत नाही तर म्हणून.
बरं मी काय म्हणते ऐका ना, लग्न तर झालंय, मुखांना घ्या ना,
आता श्याम्या तुझ्या गळ्यात हार.
ए
घेऊ का ना?
घ्या पटकन.
उभा होतो आंब्याच्या झाडाखाली, वरून पडला पाड.
उभा होतो आंब्याच्या झाडाखाली, वरून पडला पाड. मी किती करतो जालेचे हाडाड, तरी माझ्यापाशी शिवून घालतो लाड.
यो भारी भारी. झालं भाऊजी, तुम्ही घ्या ना.
मी घेऊ. समुद्राच्या काठी मऊ मऊ वाळू, समुद्राच्या काठी मऊ मऊ वाळू, शांबरावरून दिसतेत भोळे पण आतून लय चालू, म्हणून तर त्यांच्या प्रेमात पडला हे जालू.
अरे प्रेमात नाही, तुम्ही गटरात पडायला पाहिजे.
अरे यांचं कान फाट फोडू का मी?
हो मी काय म्हणते ऐका ना, पण तुमच्या दोघांमध्ये बायको कोण आहे नेमकं?
हा, एक दिवस श्याम आहे बायको आणि एक दिवस मी बायको.
ए चला, यांच्या काय नादी लागाता मूर्खांच्या येड्यात काढे राव यांनी.
अरे लाजा धरा रे लाजा, ते तुमचे पूर्वज जर वर बघत असले ना थोडा थोडा तोंड जोडून घेत असते.
चल
काय आमच्या कुठे वावलात आली जन्माला, काय बघा चला.
पाय पडते पुढं.
चव घालवली.
तू सांगतो आमच्या पाया पड. अरे तेजस, तू तरी शिकलेला होता, काय आशीर्वाद देता तू, देत होता आशीर्वाद.
अहो, आशीर्वाद द्यायचा होता म्हणून म्हणून
या ना deputy.
जाऊ दे. ए तेजस भाऊजी ऐका ना, ह्या दोघांसोबत एक फोटो काढा ना मला.
हा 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 काढतो ना लगेच.
इकडे चला.
आमच्या दोघांच्या मध्ये.
हा
हा
निघा
येतोय का?
करा.
नाही, मस्त करा, गोरा गोरा आला पाहिजे.
हा, स्माईल स्माईल द्या जरा.
हा बोला ना मामा. काय? अयो मी तुमच्यापर्यंत फेमस झालो काय? <laughs> काय असं तर म्हणजे? हा मी गाड्या संगत लग्न केलंय. हा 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 नका पाठवू बायको बिकू, त्याच्यात काय एवढं लग्न केलंय तर. हा तुम माय बायको तिकडं ठेवायची आणि मला सांगायचं तो गाड्या संग लग्न केलं का काय? मी गाड्या संग करीन नाही तर कुणा संग करीन काय? नका पाठवू. नाही पाठीलं काय काय होईन काय मला? आतापर्यंत तिकडच होती ना, कुठं माय बायको पाठीतात लागले मला सांगायला. हा केस करा नाही तर काही करा, हा द्या घटस्फोट, मला नका सांगू बाकीचं. ठेवा. अयो झाल्या, आता तो हे माझ्या माझ्यात लग्न केलं ना, आता हे काय झालं? सासरा म्हणतोय बायकोने पाठीणार, आता काय करायचं? चल श्याम्याकडेच जाऊ.
काय करावं बा या बायाला, ऐकायला तयार नाही अजिबात. समजून तर घ्यायला पाहिजे माझं बोलणं काय ते.
अय श्याम्या, मला सासऱ्याचा फोन आला होता.
काय सांगतो?
हा डायरेक्ट तो म्हणला घटस्फोटच.
हा आईला तो या सासऱ्याच्या फोनाला घटस्फोट तरी म्हणलाय.
हा
इथं माझ्या बायकोनी मला लगेच घराच्या बाहेर काढून दिलं, घराला कुलूप लावून गेली निघून माहेराला.
हा वय, मग
मग तुला सांगतो जाल्या लय अवघड झालं बा. या फेमस व्हायच्या नादात आहे ना दुसराच कुठानं होऊन बसला.
आता काय करायचं?
एक काम करू आपण आहे ना, सुगंधाकडे जाऊ आणि तिला सांगू समजून सांगायला यांना हे हे असं काही नाही म्हणून आपलं.
हा म्हणजे काय? हा चल
चल.
बघ बसलेलीच आहे. हा. बरं आहे बाबा हिचं.
ओ, उठा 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 इथून, उठा पहिले, उठा पहिले इथून, तुम्ही निघा इथून.
अगं बस होत ते. काय झालं?
तुम्ही दोघं आहे ना बिलकुल माझ्या घराकडे यायचं नाही, तुम्हाला सांगते.
अयो
तुमच्या मोबाईल सगळ्या गावातले लोक मला नाव ठेवायला लागले, ते आता लगेच चप्पल नाही सांगतील मला. तुम्ही उठा पहिले इथून.
अगं झालं काय पण?
झालं काय? एवढा मोठा पराक्रम करून तुमचं मन नाही भरलं का? झालं काय विचार राहिले?
पराक्रम
म्हणजे
अहो तुम्ही जावं इथून, निघा बरं. माणसं माणसं लग्न करताना माझ्या इथे येते तर तुमच्या लग्नाला येऊ तिथं ब- येऊन माझा पस्तावा झाला.
अरे झालं झालं काय हिला?
शा जरा थंडी सुटली राव. हा हा ना राव,
आता म्हातारे झालो पण हे बघ ना माझं नाक आहे ना उलायला लागलं रे.
हा ना, गार लागत राव, द्यायला चांगलं म्हणजे.
ये झालू आपण आबाला अण्णाला सांगू.
ए ए ए ए अरे ह्यो हे आले दोघं. अरे तुम्ही दोघं बायले बायले, अजिबात थोबाड दाखवायचं नाही आम्हाला. यांनी चव लावली आपल्या गावची. अरे पुरुषा, अरे कुठं तोंड दाखाय जागा नाही ठेवली. अरे लग्न केलंय गड्या संघ गड्यानी.
माझ
ओ ए भो, पाया पडतो, निघा, दिसायचं नाही, नाही तर फटकिरी एकेकाला मग मी.
झालं ना आता परत काय ते परत आता
हा
हे बघ माझं लई डोकं गरम झालेलं आहे, बघितलं बघितलं सुटा तुम्ही इथून.
ए तुम्हाला कळा ना,
चल श्याम्या
ये पाया पडतो, निघा तुम्ही, इथं दिसायचं नाही थोबड. अरे या, अरे यांच्यामुळं आपली चव गेली रे गावाची, तोंड दाखाय जागा नाही राहिली.
माझं डोकं गरम झालंय.
काळ फासलं डांबार फासलं या गाढवांनी. अरे भो पुरुषोत्तम, अयो कवा पाहिलं नव्हतं, ऐकलं नव्हतं रे या गाढवांनी असं केलंय रे.
काय करायचं रे आता?
हम्म, काहीतरी करू. हा deputy deputy
ए बाजूला बाजूला होय बाजूला, अजिबात अंगाला हात नाही तुला आणि माझ्यापाशी परत यायचं नाही. चालेल हो, तुमच्यामुळं मला गावातले लोक नावं ठेवते म्हणते deputy बी यांच्या वाळाचा दिसतोय. तुम्हाला मित्र म्हणायची लाज वाटायला लागली मला.
ऐका ना ऐका ना deputy, अहो त्या करायला गेलो एक आणि झालं एक राव.
काय ऐका ना,
ती बायको गेली माही निघून, मला घराच्या बाहेर दिलं हाकलून.
हा
बायको निघून नाही, तुला जोडीने आणला पाहिजे. बायकोनी सासरवाडीची गिरी एवढी ना तो पाठ चेकायला पाहिजे.
माझ्या सासऱ्याचा फोन आलता, तो आणला तुला डायरेक्ट घटस्फोट आणि कोर्टातच ओढी तू.
घटस्फोट नाही तुला आहे ना, इथून मागच घटस्फोट द्यायला पाहिजे. त्यांनी तुम्हाला पोरी दिल्यात ना, त्यांनी चुकीचं केलं ना लायका हो. अरे काय करा, साधा व्हायरल नाही झाले तुमचे फोटो आणि व्हिडिओ, अख्ख्या ह्याच्यात गेले तर सगळे कुडा कुडालचे लोक इथे म्हणायला लागले तर.
ऐका ना काहीतरी करा ना,
अयो
अरे प्रसिद्धी करता एवढ्या याच्या मार्गाला गेले तुम्ही, नालायका हो. हा अक्कल पाहिजे तुम्हाला काहीतरी.
करा ना राव deputy काहीतरी राव, माफ करा राव.
काय करावा काय नाही, मी काय करू?
आता काय करा
तुम्ही तुमच्या तिकडे तिकडे हात जाऊन जोडा, मला नका सांगू. आणि गावात परत जर माझ्यापाशी आले तर चपलात टाकेन तुमच्यावर मी.
ओ deputy ऐका ना deputy.
हे चल, अजिबात येऊ नका माग.
Deputy
नाही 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 बाबा, मा येऊ नका.
आता काय करायचं रे जाले?
एक काम कर, त्याच्याकडे चल बरं.
हा त्याच्याकडेच मार्ग निघा ना आपला.
हा हा
मग आपण सुगंधाकडे गेलो काय उपयोग नाही झाला, अण्णाने हाकलून दिलं deputy तर अंगाला हात लावून नाही दिला राव आपले. हा
चल भो, एक तर येणार होती ती बाई, कोण येणार नाही माझी आता.
चल चल, हे बघ इथं घेऊ.
चल.
ए तेजस, काहीतरी कर राव, पर आयुष्याचा वाटोळा झाला, मग बायको निघून गेली राव.
हा हा. माय बायको कशी म्हशी निघाली होती सासूरवाडीहून, ती बी आहे ना.
अरे पण अरे पण झालं काय, मी केलं काय?
काय केलं म्हणजे?
हा
ती आपण पोस्ट नाही टाकली कधी लग्नाची आमच्या दोघांच्या.
हा
पहा आता तुम्हीच म्हणले मला फेमस व्हायचंय, तुम्हीच म्हणले आम्हाला लग्न करायचंय, मी तसंच केलं. नंतर तुम्ही म्हणले व्हायरल कर पोस्ट टाकून, मी व्हायरल केलं.
अरे, अरे पण तुला सांगतो कसले कसले कमेंट द्यायला लागल्यात, गावात इज्जत नाही, कोणी जवळ येऊन द्यायना रे.
हा.
मग आता तुम्हाला प्रसिद्धी पाहिजे म्हणल्यानंतर ही गोष्ट पण तुम्हाला स्वीकारावंच लागणार आहे.
डिलीट कर बाबा ती.
हम्म हम्म
हे बघा आता नाराज होऊन उपयोग नाही, वेळ गेलेली आहे, आता आपण पोस्ट करून बसलोय.
हा, ती पोस्ट डिलीट करून टाक मग, ती नको, ती तसली प्रसिद्धी अजिबात नको आम्हाला.
आता काय करायचं सांगा मला.
हा, आम्हाला काय करायची.
हा करू मग डिलीट,
हा
हा हा
तुम्ही म्हणताय म्हणून करतो.
झाल्या.
हा
आता हे बघ, आपण करायची नाही ती चूक करून बसलो, बरोबर आहे की नाही?
हा.
आता तू तो सासरवाडला जाय, हातापाया पड, कसं कर, पण तू तुझ्या बायकोला घेऊन ये आणि मी पण माझ्या सासरवडला जातो, सुरेखाला फार सांगतो काय असं असं केलं होतं म्हणून चूक झाली माझी.
केली.
आणि मंडळीनो, तुम्ही बी बरं का असा प्रकाश झोतात येण्यासाठी काही चुकीचं पाऊल उचलू नका.
हा
हा, कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला जर प्रसिद्ध व्हायचं असेल ना तर चांगली गोष्ट करा. चांगली गोष्ट केली की आपोआप माणूस प्रसिद्ध होतो. खरं की नाही तेजस भाऊ?
ना आता कसं बोलले एकदम बरोबर. हा
चल मी माझ्या बायकोला आणतो आता.
मी पण. हा.
काय करावं अवघड.